मित्रांनो, मी आहे श्याम आणि तुमचं श्याम महाले व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आलतो घरी, तर मग घरचे सांगत आहे की बुवा आज वांगी निदायचे. तर मग चला, हा आहे माझा घर, इकडं तांबोटी आहे. तर या पाठीमागं आहे वांग्याचा प्लॉट एवढा पाठीमागं म्हणजे घर आहे तिकडेच आहे. तर मित्रांनो, हे आहेत आपले, हे आहेत वांगी. तर इकडचं जे आहे ना हे बाकीचं निम्या सर यांनी दिलं आहेत इकडं हे एवढ्या, पण म्हणजे इथं आरदल्या आरदल्या निव निदून ठेवलेलं आहेत, पण मग ज्या बाकीच्या राहिल्या ना इकडं पुढं त्या निदायच्या आहेत, बाकी आहेत अजून निदायच्या. इकडं दोन तीन झालेत अजून. इथून इकडं आहेत ज्या बा खाली निवळ निदेल आहेत एवढ्या जेवढ्या दिसत आहेत तेवढ्या. आता इथून पाच सहा सऱ्या ज्या राहिल्या आहेत त्या निदायच्या आहेत. तर मित्रांनो, हे वांग्याला म्हणजे आता दोन महिने होतील, मेघना व्हरायटीचे वांगे आहेत. तर आता काही ठिकाणी ना हे माग पका पाणी होता ना तेव्हा लयच नुकसान, म्हणजे एवढी नाही पण मग जे काही गळचीप लागून लागून ना निमे झाडं सुकले. तर आता काही का आता जे बाकीचे जे सुकले झाडं ते आता उपटून काढायचे आहेत. तर आता हे असे सुकून गेले पूर्ण, म्हणजे ते लग काहीच राहिलं नाही. हे जे आहे ना इथं पूर्ण खाली होऊनच मूळ डायरेक्ट असं होऊन गेलं आहे, हे असं होऊन गेलं आहे. ते आता ह्या ज्या झाडं आहेत जे सुकेल सुकेल म्हणजे आता टोटल जी हे होते म्हणजे टोटल जो रोप आणेल होता ना तर अडीच हजार टोटल हे बुड आहे. जे पाठीमागची ते आहेत ना सर्व, ते पुढचं आहे बाकीचं, ते जेवढे आहेत ना तर अडीच हजार बुडा होते. त्याच्यात पहिलेही बाकीचे मेले पाण्यामुळं, अन आता जे आहेत ते बाकीचे इकडूनच काही ठिकाणचे जे सरे आहेत ना तिकडं डायरेक्ट हे राहिलंच नाही. इथून जड आहे ना पूर्ण नुसतं गवत आहे. आता हे डायरेक्ट असं सुकून जायला आहेत, हे असं डायरेक्ट वांग होऊन गेलं आहे. आता हे तर पूर्ण म्हणजे कामातूनच गेलं आहे. तर आता हे उपटून टाकायचे आहेत हे, अन बाकीचे आहेत ते इकडेही खराब झालेत. हे डायरेक्ट म्हणजे पूर्ण सुकून गेलेत हे. आणि जो इकडचा बाकीचा खाली निधील प्लॉट जो आहे ना हा इकडं तिकडं जे नंतर पण पाचशे बुडा परत आणले होते ना रोप, ते बाकीचे लावलेत. म्हणजे आता ते लहानले झाडे आहेत हे.
याची लागवड आम्ही जून पंचवीस जूनच्या दरम्यान करेल होती. तर आता काही ठिकाणी आलेत वांगे. आता हे पाय काही ठिकाणी हे हे वाढले झालेत, असे कलरचं हे वांगा, हे वांग. म्हणजे आता काल फुलकळीवरचं औषध मारलंय परत, पण अजून काय पहिलेही फुलकळी आहे त्याला हे. तर आता हा सुकवा काय आला तर सुकवा आहे ना, आता महिना एक म्हणजे सारखा डेली पाऊस चालू होता ना, तेव्हा डायरेक्ट उघडतच नव्हता ना पाणी, तर त्याच्यामुळं ना ते झाड असं हलून हलून हवेचे नी ना मग खाली मूळ जायलाच तिला जागा नाही राहिली. म्हणजे ताठून जागा आली ना तर मूळ खाली गेलंच नाही, वरच्या वर राहिला. वरच्या वर राहिल्यामुळं ना तर जसं जसं झाडाची ही वाढ होत गेली ना तसं त्याच्यावर भार आला खाली, आणि मोकळाच राहिल्यामुळं ना खाली मुळं पूर्ण गेले नाही ना, त्याच्यामुळं ना ते वजन ज्या ह्या बाकीच्या ज्या पाठीमागची ह्या ज्या झाड आहेत ना ह्या त्या नंतर आणेल, म्हणजे जे पाचशे बुडातून आपण आणेल ना त्याच्यामुळे इकडे हे जे आहेत ना हे दाट झालेत झाडं इकडं. आणि याची जी आपण लावलेत ना प्रत्येक बुड हा दीड फुटावर लावेल आहेत, पण काही सुकेल होते ना त्याच्या ठिकाणी आपण नवीन लावलेत बुडा, त्याच्यामुळं इकडं एवढं दाट दिसत आहेत. फक्त जो पुढचा पट्टा आहे ना जो तुम्हाला तेव्हा दाखवला तिथलेच म्हणजे तरी तीस पस्तीस झाडं असे आहेत ना ते मेलेत. बाकीचे इकडेही काही ठिकाणी आता हे इथंही सुकेल आहेत. ह्या हे असं झाड होऊन गेलंय पूर्ण, म्हणजे त्याच्यावर बुरशी पण आले. हे डायरेक्ट हे डायरेक्ट म्हणजे हा धवळा डायरेक्ट ते पडेल आहेत, त्याच्यावर बुरशी आले आणि त्याच्यावर पण औषधं मारले. पण मग आता जेवढे आता बुरशीनी गेलेत त्याच्यानंतर हे गळचीपणी जे जायला आहेत ना ते आता नाही तरी उपटून फेकावेच लागतील. मग आता.